आकाशवाणी मुंबई, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज विकसित भारत यात्रेच्या लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. शेतकऱ्यांनी आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी कृषी आधारित जोडधंद्यांचा आधार घेतला पाहिजे, असं प्रधानमंत्र्यांनी उत्तराखंडमधल्या शेतकऱ्याशी संवाद साधताना सांगितलं. लाभार्थ्यांनी आपल्याला मिळालेल्या लाभांची माहिती इतरांनाही द्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. 15 नोव्हेंबरला या दिवशी सुरू झाल्यापासून प्रधानमंत्री सातत्याने लाभार्थ्यांशी संवाद साधत आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं सूतगिरणी चौकात केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड या कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यात गावागावात फिरणाऱ्या या यात्रेचं रत्नागिरी, अहमदनगर, नांदेड इथं उत्साहाने स्वागत झालं. नांदेड जिल्ह्यातले प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचे लाभार्थी प्रकाश कदम यांनी सांगितलं.
लॉकडाऊनच्या काळामध्ये आमचा धंदा ठप झालता. PM स्वनिधीमध्ये आम्हाला माहिती झालं, त्याचा आम्ही लाभ घेतला. 10,000 कर्ज भेटलेलं आम्हाला, पुन्हा परतफेड केली, पुन्हा 20,000 भेटलं, त्याची परतफेड केली, त्याच्या पुन्हा नंतर 50,000 भेटले, ते परतफेड केली. आमचा केंद्र सरकारचा महानगरपालिकेचा चांगला व्यवसाय भेटल्यामुळे धन्यवाद.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा 108वा भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. देशाचे पहिले कृषीमंत्री शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिवादन केलं. मुंबई महानगरपालिकेतही डॉक्टर देशमुखांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. देशभरात गेल्या 24 तासात कोविडचे 77 नवे रुग्ण आढळले आहेत. सध्या 4093 कोविड रुग्ण उपचाराधीन असल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. गेल्या 24 तासात 603 कोविड रुग्णांना घरी पाठवण्यात आलं असून 3 जणांचा मृत्यू झाला. कोविडच्या नव्या प्रकाराची लागण देशभरात झाली असून राज्यात या प्रकारचे 9 रुग्ण आढळले आहेत. कोरोना रुग्णांच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कोविड उपाययोजनांसाठी कृती दलाची पुनर्रचना केली आहे. ICMRचे माजी प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर या कृती दलाचे अध्यक्ष आहेत. नंदुरबार जिल्ह्यात सारंगखेडा इथल्या चेतक फेस्टिवल दरम्यान झालेल्या अश्वसौंदर्य स्पर्धेच्या स्टॅलिन प्रकारात पंजाबमधून आलेले 2 घोडे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. त्यातला गोल्डन रॉक नावाचा घोडा देशभरातल्या 17 स्पर्धांमध्ये विजेता ठरला आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नियोजित भारत न्याय यात्रा उपक्रमावर भारतीय जनता पार्टीने टीका केली आहे. विरोधी पक्षांना राजकीय कार्यक्रम आखण्याचा अधिकार आहे, मात्र आता अशा घोषणांनी जनता फसणार नाही, असं भाजपा प्रवक्ते नलिन कोहली यांनी आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना सांगितलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी येत्या 14 जानेवारीपासून भारत न्याय यात्रेची घोषणा केली आहे. ही पदयात्रा मणिपूरपासून सुरू होईल आणि 85 जिल्ह्यांमधून सुमारे 6200 किलोमीटर प्रवास करून 20 मार्चला मुंबईत पोहोचेल, असं काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना सांगितलं. नववर्ष स्वागतासाठी 31 डिसेंबरच्या मध्यरात्री संभाव्य गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून कल्याण आणि पनवेलपर्यंत 4 विशेष उपनगरी गाड्यांची व्यवस्था केली आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरही चर्चगेट आणि विरार दरम्यान 8 विशेष गाड्या धावतील. कोविडचा वाढता धोका लक्षात घेऊन प्रवाशांनी दक्षता घ्यावी, असं आवाहन रेल्वेने केलं आहे. जनता दल सेक्युलर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचं आज पहाटे सांगली इथं निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. 1990 आणि 1995मध्ये 2 वेळा कुपवाड मिरज मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले होते. तर 2002 ते 2008 या काळात पुणे पदवीधर मतदारसंघातून विधानपरिषदेवर निवडून गेले होते. तसंच तालिका अध्यक्ष म्हणूनही त्यांनी विधानसभेचं कामकाज पाहिलं होतं. पाटील यांच्या निधनाबद्दल मान्यवरांसह सर्वसामान्य नागरिकांनी दुःख व्यक्त केल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.